आपण यापूर्वी शिक्षकांच्या मुलाखती घेतल्या असतील, त्यावेळी त्या कशा घेतल्या ते मार्गदर्शक तत्वाच्या आधारे तपासून पहा. आणि आता आपण उत्तर पाहूया. मुलाखत घेणे यावर मुलाखत घेणाऱ्याचा आणि मुलाखत देणाऱ्याचा फारसा विश्वास आजकाल राहिलेला नाही. अर्थात याला वेगवेगळी कारणे आहेत. काही ठिकाणी कोणाची नियुक्ती करायची हे आधीच ठरलेले असते, पण हे लपवण्यासाठी व निपक्षपातपणाचा आव आणण्यासाठी मुलाखतीचा मान मानला जातो. काही ठिकाणी मुलाखतीकडे गंभीरपणे पाहिले जात नाही. मंडळावर असलेले सदस्य त्या विषयातील जाणकार किंवा तज्ज्ञ असतातच असे नाही. त्यामुळे अयोग्य प्रश्न विचारले जातात आणि तयारीनिशी आलेले उमेदवार हतबल होऊन जातात. आपण मुलाखतीला आलो नसतो तर बरे झाले असते असे त्यांना वाटू लागते आणि या फार्समध्ये कुणाचीही निवड केली जात नाही. उमेदवाराची निवड कशासाठी करावयाची आहे याचे भान निवड मंडळाला राहत नाही आणि मग अवाजवी निर्णय घेतले जातात. म्हणूनच मुलाखतीवरचा विश्वास उडतो. या वास्तवतेची दखल घेऊन आपल्याला असे म्हणता येईल की चांगल्या निवडीसाठी मुलाखत ही अपरिहार्य व आवश्यक बाब आहे. म्हणून त्यासाठी काही संकेत पाळणे आवश्यक आहे. निवड मंडळाने मुलाखत घेण्याची प्रक्रिया अतिशय गंभीर रीतीने पार पाडली पाहिजे. त्यासाठी अगोदर एकत्रित विचार केला पाहिजे. मुलाखत कशा प्रकारे घ्यावी याची रूपरेषा निश्चित केली पाहिजे. उमेदवाराच्या ठिकाणी कोणती वैशिष्ट्ये असायला हवीत याचा विचार करून त्या अनुषंगाने प्रश्न विचारले पाहिजे. ज्या जागेसाठी निवड करायची आहे त्यासाठी कसा उमेदवार असावा याचे चित्र मनाशी स्पष्ट असले म्हणजे प्रश्नाचा रोख निश्चित करता येईल. मुलाखत परिणामकारक होण्यासाठी प्रश्नांना फार महत्त्वाचे स्थान आहे. प्रश्न जर रेखीव असतील तर उमेदवार ही उत्तरे देखील रेखीव देण्याचा प्रयत्न करेल. योग्य प्रश्नांना योग्य उत्तरे मिळाली तर मुलाखतीचे समाधान प्रश्न विचारणाऱ्यांना व उत्तरे देणाऱ्यांना दोघांनाही होईल. त्यामुळे मुलाखत फार्स वाटणार नाही. कधीकधी एखादा उमेदवार आकर्षक व्यक्तिमत्वाने निवड मंडळावर छाप पाडतो. त्याचा परिणाम अन्य बाबींचा विचार करतानाही होण्याची शक्यता असते. आकर्षक व्यक्तिमत्व हा एक गुण जरूर आहे, पण निवडीसाठी तो निर्णायक ठरू शकत नाही याची जाण निवड मंडळाने ठेवलीच पाहिजे. नाहीतर एकाच किंवा मर्यादित गुणांच्या आधारे केलेली निवड घातक ठरण्याचा संभव आहे.
तेव्हा मुलाखत संपूर्णपणे घेऊन मगच निर्णय घेतला पाहिजे. मुलाखत परिणामकारक होण्यासाठी ज्या कामासाठी उमेदवार घ्यावयाचा आहे त्या कामातील तज्ज्ञ मनुष्य निवड मंडळावर असला पाहिजे. तो आपल्या अनुभवातून मनाशी काही आडाखे बांधून तयार असतो आणि त्याला अनुसरून तो प्रश्न विचारतो. उमेदवाराच्या उत्तरावरून तो या विशिष्ट कार्यासाठी कोण योग्य आहे याचा निर्णय देऊ शकेल. त्याचे महत्त्व महत्त्वाचे मानले जाणे आवश्यक आहे. तसेच उमेदवार ज्याच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असेल त्यानेही या पद्धतीने चाचणी घेऊन निर्णयाप्रत आले पाहिजे. एरवी त्याला उमेदवाराबद्दल विश्वास कसा वाटेल? केवळ मुलाखतच नाही तर उमेदवाराचा अर्जही बोलका असतो. त्याच्याकडून जी माहिती अपेक्षित असते त्या अनुरोधाने प्रश्न विचारलेले असतात. त्यामुळे अर्जातील उत्तरे उमेदवाराचा दर्जा ठरवायला उपयुक्त ठरतात. त्या उत्तराचा काळजीपूर्वक अभ्यास आवश्यक आहे. शिवाय अर्जासोबत जी प्रशस्तीपत्रे जोडलेली असतात ती पाहणेही अगत्याचे असते. अर्थात त्यातील प्रशस्ती ही विचारपूर्वकच मांडली पाहिजे, कारण ही प्रशस्तीपत्रके अगदी ठराविक ठशाची असतात. ती पुष्कळदा निसरडी आणि मोघम असतात. हे सर्व ध्यानात घेऊनच त्यांचे महत्त्व ठरवले पाहिजे. अर्ज आणि प्रशस्तीपत्रके यातून केवळ चांगलेच लिहिले जाते. उमेदवाराच्या ठिकाणी असणाऱ्या त्रुटी त्यातून लक्षात घेत नाहीत, त्याचे दोष समजत नाहीत. मुलाखती त्यासाठी सहाय्यक बनतात. म्हणून मुलाखत आणि अर्ज या दोन्हीचा उपयोग आहे. योग्य निवडीसाठी या दोनांना प्राधान्य दिले पाहिजे. मुख्याध्यापकाला क्रिकेटच्या कप्तानासारखी भूमिका वठवण्याची असते. क्रिकेटच्या संघाचा कर्णधार आपला संघ निवडताना फार मोठी खबरदारी घेतो. उत्कृष्ट फलंदाज, भेदक गोलंदाज आणि चपळ क्षेत्ररक्षक निवडून तो आपला संघ बलवान करतो. शिवाय केवळ फलंदाज किंवा केवळ गोलंदाज निवडून संघ कणखर होत नाही याची त्याला कल्पना असते. म्हणून त्याचे विशिष्ट प्रमाण ठरवून तो निवड करतो. अर्थात हे काम करण्यासाठी ज्याच्याजवळ विविध सामन्यातून प्रत्येक खेळाडूने काय कामगिरी केली याचा आराखडा तयार असतो. त्यांनी दाखवलेली कौशल्य माहीत असतात, त्यांची क्षमता परिचित असते. त्यामुळे संघ निवडीचे त्याचे काम सुलभ होते. पण मुख्याध्यापकाला स्वतःचा कार्यक्षम संघ निवडणे अवघड असते. ज्यांची निवड करावयाची त्यांच्या कर्तृत्वाचे आराखडे उपलब्ध नसतात. म्हणून त्याला स्वकौशल्याने निवड करावी लागते. समोर येणारा उमेदवार अपरिचित असतो. त्याच्या पूर्वानुभवाची कल्पना नसते. काहींना तर पूर्वअनुभवही नसतो. मग सर्व मदार असते ती मुलाखतीवर. ही मुलाखत पारदर्शक होणे अत्यंत जरुरीचे असते. शिक्षक होण्यासाठी आलेल्या उमेदवाराचे अंतरंग कसे अंतरंग कसे समजणार? त्याची वृत्ती व त्याचा कल कसा कळणार? हे काम वेचक आणि वेधक प्रश्न विचारून त्याला बोलके करून करता येईल. हे प्रश्न त्याच्या अंतरंगाचा ठाव काढण्यास निश्चितच मदत करतील.